जिबू, 2 महिना पहिले पाणी सगळाकडे पडना, सगळाकडे वल्ल कर पाणी नी. मग असं काय होईना की बुवा तो मोबदला चाळीसगावला भेटणार सप्टेंबर ना, आपला अमळनेर तालुकाला का नाही भेटणार?
ॲक्च्युली आपल्या तालुक्यात सुद्धा यावर्षी पूर्ण खरीप हंगाम वाया गेलेला आहे.
हम्म.
मी खूप दिवसापासून सांगतोय की 30% सुद्धा उत्पादन येणार नाही. त्याचं कारण असं की 2 महिन्यामध्ये पेरणी झाली, लगेच पावसाने दांडी मारली.
बरोबर. हा.
त्यावेळेला 40% शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली.
हम्म.
त्यानंतर पाऊस सतत चालू राहिला 15 जुलैपर्यंत.
हा.
15 जुलैनंतर पावसाने दांडी मारली तर 14 ऑगस्टपर्यंत पाऊस किरकोळ पडला, कधी 3 ml 2 ml असं.
हा.
त्याच्याने पिकांवर त्या गोळ्या थोड्याशा पावसाचा पिकांना काही फायदा झाला नाही. ते एक महिन्याच्या खंडामध्ये पावसाची वाढच झाली नाही, पिकांची वाढ झाली नाही आणि त्यामुळे मूग, उडीद, सोयाबीन, मका या पिकांवर त्याचा इतका मोठा मार पडला की त्यांचे उत्पादन 70% कमी झाले.
हम्म. हा हा. बरोबर.
आणि 15 ऑगस्टनंतर आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये परत एकदा पाऊस सुरू झाला. तो पूर्ण 15 ऑगस्ट आणि सप्टेंबर एंडपर्यंत सतत पाऊस सुरू राहिला.
हम्म. हा.
आता सतत पाऊस सुरू राहिला, पण सरकारचं असं असतं की एका दिवशी 65 मीटर पाऊस पडला तरच त्यांना अतिवृष्टी म्हटले जाते आणि तरच पंचनामे करू.
हम्म.
पण आम्ही अधिकाऱ्यांच्या लक्षात असं आणून दिलं की जरी एका दिवशी सतत अतिवृष्टी 65 मीटर पाऊस पडला नाही, पण असे खूप दिवस आहेत की त्या दिवशी 50 मीटर पाऊस पडला, 45 मीटर पाऊस पडला, 40 मीटर पाऊस पडला आणि या रोजच्या पावसामुळे पाऊस पिकांवर खूपच परिणाम झाला.
हम्म. बरोबर.
त्यांची वाढ झाली नाही, त्यांच्यावर रोग पडला. आता कापसाचंच पीक म्हटलं तर त्याच्यावर एवढा लाल्या रोग पडला की सर्व कापूस लाल पडून गेले आणि क्विंटलभर सुद्धा उत्पादन येणार नाही एकरमध्ये.
बरोबर. वाढ झाली नाही. हम्म.
तर अशा वेळेला जर तुम्ही पंचनामे वस्तुनिष्ठ परिस्थिती पंचनामे करत नसाल तर नुसतं एकच घटक मोजायचा बुवा 65 65.
हा.
आणि ॲक्च्युली ऑगस्टमध्ये नगाव मंडळ आणि मारोड मंडळामध्ये 65 मीटरपेक्षा जास्त पाऊस पडला होता.
बरोबर.
मग तिथं का तुम्ही सरसकट पंचनामे केले नाही? तिथं फक्त नदीकाठचे ज्यांच्या जमिनी वाहून गेल्या किंवा ज्यांचं पाण्या जमिनीत शेतात पाणी गेलं, नुकसान झालं, तेवढे शेतकऱ्यांचे पंचनामे केले. म्हणजे एकीकडे चाळीसगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली तर सरसकट पंचनामे झाले आणि अंबड तालुक्यात जिथं अतिवृष्टी झाली तिथं पण सरसकट पंचनामे झाले नाही.
बरोबर.
आणि या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचा पुरा हंगाम गेला. म्हणजे अंबड तालुक्यातले लोक बाबा बी गेले आणि तसे बी गेले, त्यांना हंगाम पण नाही आणि सरकारची मदत पण नाही.
बरोबर. मदत नाही.
त्याला लोकप्रतिनिधींनी थोडं सरकारच्यावर जास्त दबाव आणायला पाहिजे. आपल्याच तालुक्याचे खासदार आहेत, आमदार आहेत, सत्तेत आहेत, त्यांनी मुख्यमंत्र्यांना किंवा संबंधित मंत्र्यांना लक्षात आणून द्यायला पाहिजे की ह्या तालुक्यात अशा अशा पावसाची परिस्थिती आहे. पहिले खंड पडला, नंतर पाऊस पडत राहिला, त्यामुळे पिकांची अगोदर वाढ झाली नाही आणि नंतर अतिपावसामुळे रोग आले.
बरोबर. रोग आले.
तर वस्तुनिष्ठ परिस्थिती अशी आहे की या तालुक्यातला खरीप हंगाम हा पूर्णपणे वाया गेलेला आहे आणि म्हणून सरकारने शेतकऱ्यांना 100% मदत करावीच लागेल. हेक्टरी 50,000 तुम्ही मदत द्यायला पाहिजे.
हा.
पण जी देणार असेल 25,000, 22,000 ती द्यावी आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी, हीच माझी मागणं आहे.
बरोबर.
अमळनेर तालुका हा काही वेगळा तालुका नाही आहे, हा काही पंजाबमधला, पाकिस्तानातला तालुका नाही आहे किंवा बांगलादेशचा तालुका नाही, हा सुद्धा या जळगाव जिल्ह्यातलाच तालुका आहे किंवा महाराष्ट्रातलाच तालुका आहे.
हा.
तर सरकारने थोडं लक्ष द्यावं आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत करावी.